आणि
म्हणजे आम्ही थोडे टाइम आधी 100 कोटीचे मालक होतो.
<laughs> 100 कोटीचे मालक.
मस्त वाटत.
नशीब तुझा हात नाही लागला,
आहे ग, चांगली तारीफ केली.
नाही तर अजून भारी झाले असं बोलतो ना पुढं.
हा बघ बघ, माझ्या साईड
हा
टेस्ट मस्त येत आहे आणि बामोट्याचा पाला त्याशिवाय तर
हा, बस तू खुश ना? कमान.
फायनली पोपटी अंडा खाऊन बघू आता, डायनासोर डायरेक्ट.
आला रे आला, पोपटीचा सीझन आला.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण प्लॅन करतोय तो पोपटीचा, आणि ते पण आपल्यासोबत आहे ते स्पेशल गेस्ट, म्हणजे तुम्हाला इंट्रोड्स करतो. तर पहिला आहे तो प्रणित Urankaranjekar,
नमस्कार नमस्कार. लाईटीवर दे गोरा दिसल जरासा.
उद्या गोरा दिसतोस तू. आणि सेकंड आहे तो sohan naik व्लॉग्स, ह्याला पण तुम्ही ओळखत असाल.
light आहे का नाही जेली लाईट
आणि थर्ड आहे तो हितेन ठाकूर.
थांब थांब.
जरा
चालू का दिसत नाही.
याला 3 लाईटी लागतील.
त्यातील अजून एक मार.
Thank you thank you दादा, thank you.
आणि आपला चौथा मित्र आहे तो एकदम खास आणि खास, त्याला तर ओळखत असेल तुम्ही.
मी पण टायमावर दाढी बिडी काली करून आलो.
तर आज आम्ही असा प्लॅन केलाय की पोपटी बनवायचा, ते पण अचानक भयानक असा प्लॅन झालाय.
अचानक अचानक प्लॅन.
हे अजून एक
आणि
अरे हो, ओके, पत्तू पण आपल्यासोबत आलाय.
सेलिब्रिटी गेस्ट आहे आपला पत्तू. हाय.
त्याला तुम्ही आपण प्रणीतच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल.
हो, पोपटी खायला झालाय तो, पण आज त्याचा उपास आहे, तो डाल
पोपटी खायला आलाय खास ते पण.
मग दाल भात खाणार.
खाणार आहे.
आणि ही व्हिडिओ फक्त आणि फक्त एक आमच्या मेमरीसाठी, कारण हे गेस्ट अचानक आलेत आणि हे पुन्हा कधी येतील ते आम्हाला माहीत नाही.
आम्ही रोज येतो, नुसता वास घेतो बाहेर आपल्या आगरी कोली चायनीजचा आणि जातो.
रोज येतो. हा, नाही पण हे कधी येतील ते माहीत नाही, पण हा मित्र माझ्यासोबतच असतो. तर चला आपण असा प्लॅन करूया.
हॅलो,
Plan झालाय, सुरू करूया आपल्या
आणि काय काय प्लॅन झालेलाच आहे आणि काय काय
शेंगा आहेत ना अंडे
पोपटीला. सुंदर चिकन मॅरिनेशन केलंय
पोपटीला सुरुवात. आणि ते पण आपला गणेश भाऊ आपला तो सुरुवात करताना दिसतोय तुम्हाला.
आहे ना तिकडं.
आहे पण
पाला
हे सगळं दादा मी केला. हे आताच धुतलाय,
हा. हात धुतले दाखव, ज्याचे हात खराब आहेत त्यानेच काम केलंय.
हात धुतलाय आताच. गणेश दादा, हे कोणी केला
हे बघ, यो नुसता या करू त्या करू ना, हात आणि मोबाईल घेऊन उभा राहिलाय तू बिचारा.
प्लॅन?
सोहन, तो सोहन बिचारा तेवढे लांबशी येऊन काम करते,
कोणच्या मुलं सक्सेस झाला?
बघ
यो प्लॅनर उभा आहे.
ऐक, माझा प्लॅन कोणच्या मुलं दादा झाला?
तुझ्या मुलं.
फक्त प्लॅन झालाय, काम नाही झालाय.
काम होणार पण नाही बघ.
मीठ आहे मोठा का?
हाय आणलंय सगळं आणलं.
हा, आणलाय आणलाय आणलाय.
शेंगाच कमी आणलं.
अरे बस.
पाला लागल.
आणू का? चला तर मित्रांनो, आता जो पाला लागतो तो पण पोपटीसाठी भामोट्याचा पाला बोलतो. हा जर पाला टाकला ना तर पोपटीला मजाच नाही, याच्याशिवाय पोपटी होऊच नाही शकत. तर तोच आमच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर बघू शकता आता पाला तर मी भरपूर नेला, तर माझा तो मित्र आहे ना गणेश, त्याचं समाधान नाही अजून झालंय. तर मी तोच बघतो, व्हिडिओ पण चालू आहे, त्याच व्हिडिओच्या फ्लॅशमध्ये आम्ही तो पाला शोधतो. हे बघा थोडा थोडा भेटतो, कारण मागाशी मी भरपूर असा नेला. हे बघा मित्रांनो, इथे या वाईल्ड लाईफ तुम्हाला सफर. हे बघा किती आहे.
बाबा बाबा.
कोणाला पाहिजे असेल तर येऊ नका, कारण आम्हाला पण लागेल ना.
<laughs> तर तुम्ही संपवाल काय?
परत आमच्या पोपट्या राहतील. तर थोडा थोडा घेतो मी आणि बघतो, कारण माझ्यासोबत आता मानसी नाही, मानसीला मी ठेवले दुकानात, कारण सर्व मित्र इथं आलेत आणि लेडीज असते तर काहीतरी अरेंज केलं असतं. तर मला असं वाटतं इकडे आलास तर जरा बरं होईल मित्र.
ओके.
का सांग आता आपली पोपटी राहायची रे, काय चावलं तर.
बाबा. पोपटीत दादा पोपट टाकतात नाही ना? पोपटीत पोपट नाही ना टाकत?
पोपट नाही टाकत, पोपट मासा त्याने काय आणलंय प्रणितने?
हा तो टाकायचा.
तो टाकायचा, तो आपण वेगळाच ट्राय करू.
ठीक आहे चालेल.
तर मला वाटते असा बस होईल, कारण त्याचं समाधान होते का नाही बघूया.
चला हे बघा कसं सुंदर असं शेत आहे, आता दिसत नसेल तुम्हाला.
दिसत नाही पण मी सुंदर दिसतो ते बघा, आणि मागचा जो माणूस आहे तो सुंदर दिसतो का बघा. हा बस चमकला ना.
Thank you. हा घे.
चला आता मी पण जातो आमच्या शेतात ना. पप्पा ये कुठला यूज करू? पेंडा यो करू, हा वाला यूज करू ना. इथं बनवतो, इथं जवळ. हा नाही, तुझा समाधान झाला पाहिजे बस, आमची तीच इच्छा होती.
समाधान नाही, तुझी अंडी परती बाहेर
कुठे आहे? कोणची अंडी?
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
दू माती
माती मुलांचं उपटला.
चालू करू एकदा.
काय
पाणी पाहिजे?
नको पण झाला. मुलांचं उपट उपट केलं.
पेंडा पण आहे बघ इथं.
पेंडा पाक पाला पाला साफ कर.
आमच्या बेलापूरला ते पोर्ट जवळ जाम पाला आहे.
नको.
काम केलं असं वाटेल ना थोडा.
हा कसला वाटते बघू इथं बघ.
मोबाईल घे.
त्याला थंबनेलला फोटो पाहिजे असेल ना, समजलं म्हणून.
याला दे, याला दे, याला दे.
हे बाई ह्या स्पॉटला आपण पोपटी लावू. बोल ना बाई.
ती तोड नाही दे.
इथे.
हे बी इथं. तू कसला पाला? अरे तू याचा पाला आहे.
नको येऊ नको.
कडू होईल सगळा.
नाही, कडू नाही, कडू लिंबाचा आहे पाला.
इथे ना आपलं एक काम कर, थम्सअप घेऊन येतो सगळ्यांना.
हा, ओके.
ग्लास
चल उलटी कर.
आता
ही भाऊ, तू डायरेक्ट पलटी मार.
ए झाला.
एकदम असं कोकिलेवाणी केलास तर असं कसं होईल? एकदम कोमल हातात नको करू.
म्हणून तर तुला दोन काट्या मागलेल्या.
दोन काट्या पाहिजे, दोन काट्या पाहिजे.
नाही, तू डायरेक्ट असं उलटा कर.
अजून एक लाव सटकल.
सटकल रे तो, तेलकट आहे धीरज.
थांब थांब थांब.
नाही, तिथंच हात धर.
आता ही आडवी लाव, अशी अशी लाव. ही तोडावरी
नाही लागणार, नाही लागणार ती खालशी तो
कलशी
प्लेन जागा आहे का?
थांब.
कलशी टाकून काही फायदा तर नाही का ते?
इथे प्लेन जागा आहे इथे भाऊ, इथे टाक.
तू पॅन्ट
गांधी गरम झाल्या कपला वन भजन
इथे घेतच पटापट.
वर आम्ही तर काही नाही वन भजन.
लाईट मार, मी घेते लाईट मार. हे इथं लाईट मार इकडे.
थांब थांब थांब. पोपटी व पाला टाकायच्या आधी तीन ब्लॉगरांना व्हिडिओ घेऊ दे.
एकूच जण घे व्हिडिओ नी.
फायनली
कॉपीराईट मारा फोटो आला समजायला.
फायनली मी आग लावत आहे.
कोणाला?
ते त्याला सांग लावायला पत्तूला.
पद्दू या, कमॉन.
तू एक साईडशी लाव.
नको.
मानकरी आजचे
आजचे मानकरी
होली होली.
पोपटीचे,
होलीचे
करंजा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष
पोपटीचे मानकरी.
तर पोपटी कोणी बनवली?
स्वतः पत्तूनी, पत्तूच्या
पत्तूनी.
पोपटीला आग कोणी लावली?
हातची पोपटी
पत्तूनी.
घे चल, उद्घाटन कर.
लगा.
लगाव दो दो
आणि
सेट कैसा लगा?
हा बोल बोल.
ते तेलीपड.
लावते.
ओ
गणपती बाप्पा बोलत आहे.
टाक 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 खाली टाक.
मोरया.
आजचे प्रमुख पाहुणे पत्तू यांच्या हस्ते.
मोरया. आजचे पाहुणे पत्तू कोली, पत्तू कोली ना,
पेटवला.
हो,
हा पत्तू कोली.
पत्तू कोली याई
टालिया टालिया.
टाळ्या टाळ्या.
पोपटीला सुरुवात केलेली आहे. तरी पण मी पुन्हा एकदा या साईडून लावत आहे.
दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम.
कांदा लागल ते तुझी पेटल.
आणि यावरून कळतंय की धीरज किती व्यवस्थित आग लावू शकतो.
आग लावामध्ये एक्सपर्ट आहे धीरज.
आग लावायच आहे मी.
हे बघा,
आणि धीरजनी आग लावली, पण तिकडे हितेन चाललाय थोडासा, कारण आजचा प्लॅन त्याचा होता.
लागलेले हे आग. असू दे घे, करू आपण.
धीरजनी आग कशी लावली ती आवडली असेल तर नक्की आग लावासाठी.
ए
हम आग से डरते नहीं, आग हमसे डरती है.
संपर्क करा, संपर्क.
पोपटीसाठी संपर्क धीरज.
हा करा.
ऐसा पकड ब्लॉग, ब्लॉग पकड, म्हणजे असं पोपटीवाला वाटलं पाहिजे ना हाताने येऊ दे.
तो घे तिथनं एक सिनेमॅटिक घे.
हा हा, बलिराजा बलिराजा.
ती प्रणित दादा सिनेमॅटिक होती पण अशी आग.
मित्रांनो, सर्वजण पोपटी बनवल्यावर काहीतरी अल्कोहोल पितात, पण आम्ही काय पितो?
कॅमेरा वरती कर, तोंड दिला अर्धा.
गेला का?
तो बघ सोहम महाबळेश्वरला आलाय, पण धूर जमतोय.
हे काय आला?
शिंगाणे शिजले अजून, शिंगाणे शिजले अजून करत
अरे पोपटी वरचा वरचा गेला कुठं?
नाही पडलं.
नाही.
बंडल शेप आहे मग.
नाही बरोबर आहे, शेंगा झाल्या,
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा
लाग
शेंगा झाल्या. अंडा खाऊन बघू आता.
अंडा.
डायनासोर डायरेक्ट.
शिजल्या शिजल्या.
आता पोपटी आमची अंडी देऊन झाली पोपटीने, ती एकत्र करतो.
थांब थांब, तीच घेत आहो. आता ती उभवायला ठेवायची आहे.
पिल्ला ना येऊ 15 दिवसांनी.
भारी आहे.
आईला चांगलं आहे ना, अंडी घालताना लगेच हं? 10-15 मिनिटात.
अंडी बिंडी मस्त शिजली, शेंगा पण शिजल्या.
हितेन उचल.
शेंगा कुठे आहेत? शेंगा कोण उचल?
कोडी ठेवायला पाहिजे होती मला तरी वाटतंय दादा.
उचलो.
उचल बोलवतोस आणि शेंगा नाही उचलस.
नाही उचलता होतं ते कसं उचल?
आपण कसं उचलू?
काठी उचल.
का थांब, काय करत? थांब थांब थांब, गरम असं भाऊ.
थांब, उलट नको करू.
अय शूरवीर,
पण याच्यात काहीच नाही.
शेंगा आण ना, शेंगा उचल नुसत्या.
इथे
पत्रा उचल फक्त.
पत्रे आणि उचल ना का याला दे ना ते. बघ कसे लागते. शेंगा करपल्या नाही हो, मस्त आले.
नाही परफेक्ट झालं.
हे भारी भारी आले एकदम, एक नंबर झाले.
महत्वाचा मुद्दा तोच असतोय, नाही तर त्या कडक नाही व्हायला पाहिजे.
मास्टर शेफ.
थांब, पलटी करतोय.
मास्टर शेफ थांब.
चला. अरे व्हिडिओ चालू आहे.
रेडी रेडी रेडी
थांब, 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 थांब.
दा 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 दा.
रेडी.
ये
बरं आहे ना, मी डेली ब्लॉगर नाही आहे.
Ready ready set go.
Come on.
Finally
कडक.
आला रे आला, पोपटीचा सीझन आला.
पोपटी.
वा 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 वा, पाय नको लावू
ओ हो हो हो,
वाट लावला.
त्याला.
ओ my God, काय मस्त अशी दिसतंय पोपटी. फायनली रेडी झाली.
तो रेडी.
जल्ली काय
रेडी, कमॉन, हमला.
एक नंबर. आमला आणि मग काय काय तोंडाला पाणी सुटला.
खतरनाक.
लाईट मार, लाईट मार.
बोलते काय लगेच.
नाही भारी भारी, खाऊन बघ, खाऊन बघ.
तोंडाला पाणी सुटला माझे.
या सर्वांनी पोपटी खायला.
या
या
घे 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 घे
पोपटी कावाले
मस्त एक वास सुटलाय, एक
सोन घे, एक बाईट घे.
का वास तर लईच भारी सुटलाय, खरंच सांगतो, खतरनाक वास सुटला.
नंबर. खा खा पण तू इथे इकडे.
पत्तू ये.
मस्त भारी लागतं.
वाव,
वा मस्त अगं, एक number.
ये पत्तू ये, चल.
मस्त खतरनाक,
Ready steady go.
Thank you.
एक नंबर दादा, मस्त
एक नंबर ना, एक नंबर.
मस्त.
मजा आली.
नक्की कोणला? ह्याला ह्याला काय ह्याला हितेनला.
हितेन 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 Hiten.
Thanks to you Hiten, thanks to you also.
तर पोपटीचा पहिला घास.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
हे सिझलर आहे.
Sizzler,
पण सोहननी जेवढी मदत
हे बघ सिझलर.
गरम गरम सिझलर.
केली ना तेवढी हितेननी केली नाही. त्याच्यातला अर्धा वाट
कडक कडक गणेश जाऊ जाऊ
देखो बंदर नाचेगा.
मे
जाऊ. एक नंबर.
एक नंबर आहे, लागतं अरे.
भारी ओव्याची टेस्ट मस्त येते आणि बामोट्याचा पाला, त्याशिवाय तर काय मजाच नाही.
हा बस, तू खुश ना सोन?
एकदम मस्त फ्लेवर.
तू खालास?
एक नंबर.
भारी लागतंय.
ओव्याची टेस्ट लय मस्त येते.
ओव्यातून.
म्हणजे ओवा घाला ना काय होतं माहितीये का, डायजेशन चांगला होतं बोलतो.
जा बस तेवढाच
कडक कडक.
Scientific is equal to
reason.
हा, गॅस पकडल्यावर ओवा खातात बघ.
हा Newton first law is equal to चिचेचा झाड.
हा बरोबर आहे.
चीज चीज
पण प्रॉपर शिजली, एकदम मस्त मॅरिनेट झाली. हवा तेवढा मसाला मस्त. गणेश हा मस्त
Thank you.
ऐका, व्हिडिओ हा व्हिडिओ पुरता कोण
आहे, धीरज मस्त.
तरी पण माझा हात नाही लागला नाही तर याच्याहून
बोलत नाही, खरंच चांगली झाले.
अर्धा
भारी झाली असती.
हा.
तोंड येते तुझा, अर्धा तोंड येते.
व्हिडिओ पुरता कोण बोलत नाही, खरंच चांगले आले व्हिडिओ.
हा सोनदा, तरी माझा हात नाही लागला नाही तर याच्याहून सुंदर झाली असती पोपटी.
नशीब तुझा हात नाही लागला, नशीब,
आहे ग, चांगली तारीफ केली.
नाही तर अजून भारी झाली असं पुढं
हा बघ बघ, हा.
हा
माझ्या साईडने आहे
Thank you. चांगला केला.
असा तुला वाटेल.
तू पुरुषी नाही महापुरुष आहे.
तू महापुरुष आहे, महापुरुष आहे, महापुरुष आहे.
नाही, पण यांनी चांगला केला.
Thank you.
काय
हात नाही लावला, हात नाही लावला, चांगलं केलं.
हा, हात नाही लावला. परफेक्ट.
हात लावला असता तर
गया.
गया.
हात लावला असता तर राहुल गांधी सांगा काय झालं असता.
हा
खतम, टाटा, गया गया
गया.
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 तू हात लावलास? लावला हात.
कसं लागतंय पतू, कसं लागतंय? एक नंबर. बस बस, चला
चला बसा.
दादा एक मिनिट हा फक्त, एक मिनिट थांबा फक्त.
बस. हा एक मिनिट थांब.
हे बघा दादा इथे
असं काय आहे? चला तर पोपटी वगैरे रेडी झाली तर आपल्या मित्रांना विचारूया, इथून कशी आली पोपटी
थंड दे.
सुंदर पोपटी झाले अंडा.
जी तू बनवलीस?
Thank you.
Glass
मी बनवलेली पोपटी कधी पण सुंदरच.
Thank you बोललाय पहिले.
प्रणित, कशी आली पोपटी?
एक नंबर, मस्त मस्त झाली एकदम, एकदम भारी.
एक नंबर ना? कसा वाटला तुला इथे येऊन?
मेन म्हणजे लोकेशनच एकदम भारी आहे आणि या थंड वातावरणामध्ये असा आग वगैरे लावून शेकोटी करून, म्हणजे आम्ही थोडे टाइम आधी 100 कोटीचे मालक होतो.
हा, आणि <laughs> 100 कोटीचे मालक.
मस्त वाटलं, मजा आली.
पुन्हा कधी येणार?
कधी पण बोलवा, येणार येणार.
नक्की येणार का? प्रणितकडे कधीच टाइम नसतो, पण तो आज टाइम काढून आलाय, त्याच्याबद्दल धन्यवाद.
हा हो, मित्रांनी घडेल दिलाय मला.
अरे वा. <laughs> आणि भाई
तोच
Thank you.
तुम्ही अरेंज केलीतली ही पिकनिक
काढून आलाय.
हे दादा
<laughs> आपली 5 जणांची कशी वाटली?
ग्लास दे, ग्लास.
पिकनिक छान होती,
ग्लास पकडा.
हा.
फक्त वाईट एकच गोष्टीचा वाटतंय
एक
काय
की हितेनला अजून काय खाऊन दिलाव नाही तुम्ही, तर त्याला खाऊन द्यायचा.
का?
तो फक्त व्हिडिओसाठी
तो स्वप्नात आहे.
तो फक्त कॉन्टेंट खातोय.
आहे
हा,
पण त्याचे आयर्न मॅन सारखी लाईट का लागली?
असं. तर sohan naik, तुम्हाला कसा वाटला आज आमच्याकडे येऊन?
एक नंबर मजा आली न. मेन म्हणजे माझा फेवरेट आहे यो नेचर ऐसा, म्हणजे सगळा शेत वगैरे आणि त्याच्यामध्ये आपण जी पोपटी बनवली आणि टेस्ट आहे भाई, टेस्ट क्रेझी क्रेझी, एक नंबर मजा आली.
क्रेझी खरंच. चिअर्स.
चेअर्स. आणि असं वाटतंय का यो थंडावा ऐसा मिस करतो ना आमच्या साईडला, उलवे उलवे साईडला एकदम सगळा मिस, नुसती
हो,
आता सगळं बिल्डिंग झाले,
धुलधुल झाली. आया येऊन असं दोन एक दिवस शेतावर राहावं असं वाटतंय, एकदम निवांत.
चॅलेंज कर एक 24 घंटा.
24 तास शेतावर आणि झोंबला भूत.
तर पुन्हा कधी येणार?
येऊ येऊ नक्की येऊ, कधी पण बोलव बिंदास, आपण करूया काहीतरी सोबत. आणि पोपटी खावायला तर येऊच आम्ही 100%.
पण नेक्स्ट टाइम येताना दोन माणसं सोबत घेऊन ये.
हो
दोन माणसं घेऊन ये, असते असते तीन, लगेच 4 MLM म्हणू आपण.
काय? तर पतू, तुला कसं वाटलं आज? हा मस्त वाटला, आवडली तुला? बस बस.
थोडे ठेव आम्हाला बोलू.
<laughs> थोडी पण ठेव, नाही घेऊन जा सगळी पूर्ण का.
घे चले, चेअर्स करा एक फक्त शॉर्ट.
चला चेस.
थंडा कपला या.
हा.
3 2 1 गो.
Cheers.
आपली रेडी आहे.
चला तर सर्वजण आपल्या इथं आले आणि पोपटीचा प्लॅन मस्तपैकी झाला.
मस्त मजा आली.
मस्त मजा आली ना.
Thank you बोलवण्यासाठी. थंड थंड वातावरणामध्ये बोललो ना मी तिथं.
परत एकदा एंड करते ना आणि हा आवाज करते.
थांब रे, चल, thank you.
आणि धन्यवाद सोहम आल्याबद्दल.
Thank you. खूप मस्त सोय केली,
हा, मेन म्हणजे आखाडा आखाडा बघायला मजा आली.
आखाडा बघायला आलं.
मस्त सोय केली. चला बाय बाय, भेटूया.
थांबतस ना?
घाई गडबड आहे.
चला बाय.
चल आपण खाऊ चल.
तू बाय कर.
Bye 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 bye.
चला.
चला तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.